अनिकेत अर्धवट गोष्टी दाखवतोय. मी तुला सर्व काही सांगेन, पण त्याआधी मला एक संधी दे. जान्हवी निःशब्द उभी राहिली. तिचं मन अजूनही प्रश्नांनी भरलेलं होतं, पण तिच्या डोळ्यांत हलकीशी आशेची झलक चमकली. त्या रात्री विवेकने जान्हवीला आपल्या खास केबिनमध्ये बोलावलं. बाहेर पाऊस कोसळत होता. आकाशात वीज चमकत होती. वातावरणात एक विचित्र ताण दडला होता. विवेक काही क्षण शांत बसला. मग अचानक म्हणाला, "जान्हवी, मी तुला माझ्या आयुष्यातील तो भाग सांगणार आहे, जो मी कधीच कुणाला सांगितला नाही. कदाचित हे ऐकल्यावर तू माझ्यावरचा विश्वास गमावशील, पण मला सत्य लपवायचं नाही." जान्हवी गप्प बसून त्याच्याकडे पाहत राहिली. जमीन घोटाळ्याचं खरं कारण. काही वर्षांपूर्वी कंपनीवर मोठं संकट आलं होतं. गुंतवणूकदार मागे हटले होते. बँका कर्ज देत नव्हत्या. तेव्हा आमच्या हातात एक जमीन प्रकल्प आला. तो प्रकल्प बेकायदेशीर होता, पण तोच एकमेव मार्ग दिसत होता. मी नकार दिला होता, पण अनिकेत मात्र मागे हटला नाही. तो म्हणाला, हा करार केलाच पाहिजे, नाहीतर आपण सगळं गमावू. मी बराच वेळ विरोध केला, पण शेवटी कुटुंब वाचवण्यासाठी मी सही केली. हो, स्वाक्षरी माझी होती, पण निर्णय एकट्याचा नव्हता. विवेकचा आवाज थरथरू लागला. जेव्हा प्रकरण उघड झालं, तेव्हा सगळ्यांनी दोष माझ्यावर टाकला. बोर्ड, गुंतवणूकदार, अगदी वडीलसुद्धा. त्यांना वाटलं की मी लोभाने सगळं केलं. त्या धक्क्याने त्यांची तब्येत बिघडली आणि ते गेले. अनिकेतला वाटलं की मीच वडिलांच्या मृत्यूला जबाबदार आहे. त्याच्या नजरेत मी फसवणूक करणारा ठरलो. तेव्हाच त्याच्या मनात सुडाचं बी पेरलं गेलं. जान्हवीच्या डोळ्यांत अश्रू दाटले. तिने हलक्या आवाजात विचारलं, "सर, मग तुम्ही हे सगळं लोकांसमोर का सांगत नाही? अनिकेत अर्धं सत्य दाखवतो, पण तुम्ही पूर्ण सत्य उघड केलं तर?" विवेक हसला, पण ते हसू कडवट होतं. "जान्हवी, सत्य फक्त शब्दांत नसतं. लोकांना पुरावे हवे असतात. आणि माझ्याकडे पुरावे नाहीत, कारण त्या फाईल अनिकेतकडे आहेत." जान्हवीने डोळे पुसले आणि ठाम आवाजात म्हटलं, "मग आपणच ते पुरावे शोधू. अनिकेतचं खरं रूप जगासमोर आणलं पाहिजे. मी तुमच्यासोबत आहे, सर." विवेकच्या डोळ्यांत पहिल्यांदाच आशेची झलक चमकली. तो हळूच म्हणाला, "धन्यवाद जान्हवी. तू माझ्यासाठी फक्त असिस्टंट नाही, तर आधार आहेस." बाहेर अजूनही पाऊस कोसळत होता. पण त्या रात्रीपासून विवेक आणि जान्हवी एका नव्या लढाईत उतरले होते. ही लढाई फक्त कंपनी वाचवण्याची नव्हती, तर भूतकाळातील सावल्या दूर करून सत्याचा प्रकाश आणण्याची होती. त्याचबरोबर विवेक आणि जान्हवीचा एकमेकांवर असलेला विश्वास आणखी दृढ होत होता. एकमेकांच्या विश्वासाने त्यांच्या नात्याचं आणखी एक पाऊल पुढं टाकलं.
विवेकने जान्हवीला एक किल्ली दिली. "ही आपल्या जुन्या ऑफिसच्या तिजोरीची आहे. वडिलांच्या मृत्यूनंतर अनिकेतने ती तिजोरी सील केली होती. त्यात कदाचित हे हरवलेले पुरावे असतील." दुसऱ्या दिवशी रात्री ते दोघे जुन्या ऑफिसकडे गेले. इमारत अंधारात बुडालेली, धुळीने माखलेली होती. दरवाजा उघडताच आतून ओलसरपणाचा वास आला. भिंतींवर कोळ्यांची जाळी, जमिनीवर जुन्या फाईल्सचा ढिगारा. जान्हवीला असं वाटलं की कुणीतरी त्यांना छुप्या नजरेने पाहतंय. पण विवेक निर्धाराने पुढे चालत राहिला. शेवटी एका खोलीत मोठी स्टीलची तिजोरी दिसली. विवेकने किल्ली फिरवली आणि क्लिक आवाजासोबत दरवाजा उघडला. आत जुन्या फाईल, करारपत्रं, काही सीडीज पडलेल्या होत्या. जान्हवीने एक जाड फाईल बाहेर काढली. त्यावर लिहिलं होतं, प्रोजेक्ट फोनिक्स. फाईल उघडताच दोघांच्या डोळ्यांत आश्चर्य दाटलं. त्यात स्पष्ट लिहिलं होतं, मुख्य कराराची रूपरेषा तयार करणारा अनिकेत देशमुख, स्वाक्षरी करणारा विवेक देशमुख. कंपनीची जबाबदारी वाचवण्यासाठी खाजगी नफ्याचं प्रमाण 60% अनिकेत, 40% बाह्य भागीदार. जान्हवीने थरथरत पानं उलटली. तिथे आणखी एक धक्कादायक गोष्ट होती. वडिलांच्या मृत्यूपूर्वीची त्यांची हस्तलिखित नोट. त्यात लिहिलं होतं, "मला सत्य ठाऊक आहे, पण माझ्या मुलांमध्ये भांडण नको. विवेक निरपराधी आहे. खरा सूत्रधार अनिकेत आहे." दोघे फाईल वाचत असतानाच बाहेर कुठेतरी आवाज झाला. दरवाजाजवळ कुणीतरी हालचाल करतंय असं स्पष्ट दिसलं. जान्हवीच्या अंगावर काटा आला. विवेकने तिच्या खांद्यावर हात ठेवला आणि हळू आवाजात म्हणाला, "शांत राहा. कुणीतरी आपल्यावर लक्ष ठेवतंय." त्यांनी फाईल पटकन बॅगमध्ये ठेवली आणि लाईट बंद केला. पावलांचे आवाज जवळ येत होते. अंधारात केवळ छायाचित्रासारखी आकृती दरवाजाशी थांबली. क्षणभरातच ती आकृती गायब झाली. पण हवेत ताण स्पष्ट जाणवत होता. जान्हवीने कुजबुजत विचारलं, "सर, तो अनिकेत होता का?" विवेकच्या डोळ्यांत तीक्ष्ण चमक आली. "होऊ शकतं. पण जर तो खरंच होता तर आता त्याला ठाऊक आहे की आपण त्याचं रहस्य उघड केलं आहे." दुसऱ्या दिवशी सकाळी विवेक ऑफिसला पोहोचला तेव्हा त्याच्या केबिनमधल्या टेबलवर सर्व काही अस्ताव्यस्त पडलेलं होतं. जान्हवी घाबरलेल्या स्वरात म्हणाली, "सर, काल आपण आणलेली प्रोजेक्ट फोनिक्स फाईल कुठेच दिसत नाही." विवेकच्या चेहऱ्यावर ताण उमटला. "याचा अर्थ स्पष्ट आहे. कुणीतरी आपल्या मागावर आहे आणि त्याला आपण काय शोधलंय याची कल्पना आहे." त्याच क्षणी इंटरकॉम वाजला. एक अनोळखी गडद आवाज ऐकू आला, "शोधायची गरज नाही. ती फाईल आता माझ्याकडे आहे. तुम्ही कितीही प्रयत्न केले तरी सत्य बाहेर येऊ देणार नाही. सावधान." विवेक. लाईन कट झाली. जान्हवीच्या अंगावर काटा आला. तो अनिकेत होता. विवेकने तिच्याकडे बघितलं.
हो, आणि आता त्याने थेट इशारा दिलाय, म्हणजे तो पुढचा डाव खेळायला तयार आहे. सायंकाळी दोघांना अनोळखी लिफाफा मिळाला. त्यात फक्त एक पत्ता आणि वेळ लिहिलेली होती. रात्री 11 वाजता, जुना डॉकयार्ड वेअरहाऊस. खाली लाल शाईत लिहिलेलं होतं, एकटे या, नाहीतर परिणाम भोगावे लागतील. जान्हवीने घाबरत विचारलं, सर, आपण जावं का? विवेकने थोडं हसत पण निर्धाराने उत्तर दिलं, हीच योग्य संधी आहे. अनिकेत स्वतःहून भेटायला बोलावतोय, म्हणजे तो घाबरला आहे. आता आपण त्याचं खरं रूप बघू. रात्री ते दोघे सावधगिरीने वेअरहाऊसकडे गेले. आत अंधार, केवळ काही लुकलुकणारे बल्ब, कोपऱ्यात जुन्या क्रेट्स, लोखंडी पाईप्स आणि धुळीचा वास. अचानक दार आपटून बंद झालं. तोच कडाडणारा आवाज घुमला. वरून लोखंडी गज खाली सरकले. जान्हवी किंचाळली, हा तर धोका आहे. आपल्याविरोधात रचलेला एक कट आहे. तोच अंधारातून अनिकेत बाहेर आला आणि क्रूर हसत बोलला, विवेक, मला माहीत होतं की तू हट्टी आहेस. पण आता तुला आणि तुझ्या या हुशार असिस्टंटला शांत बसवायची वेळ आली आहे. त्याच्या मागेच काही मास्क घातलेले लोक आले. सगळ्यांच्या हातात लोखंडी रॉड्स आणि काठ्या. विवेकने जान्हवीसमोर उभं राहत तिचं रक्षण केलं. अनिकेत, सत्य कितीही दडपलं तरी बाहेर येणारच. विवेकचा आवाज ठाम होता. अनिकेत थंड हसला. सत्याला गाडून टाकायचं असेल तर त्याचे साक्षीदार जिवंत राहू देत नाहीत. आणि तुम्ही दोघे आज इथून बाहेर पडणार नाही. मास्क घातलेले लोक जवळ येऊ लागले. हातात लोखंडी रॉड्स चमकत होते. जान्हवी भीतीने विवेकच्या मागे सरकली. पण विवेकने तिच्या खांद्यावर हात ठेवत ठाम आवाजात म्हटलं, घाबरू नकोस. आपण यांना सामोरे जाऊ. अनिकेत थंड हसला, बघूया तुझं हा शौर्य किती काळ टिकतं ते. पहिला माणूस धावत आला, पण विवेकने त्याचा हात वळवून रॉड हिसकावून घेतला. क्षणात दुसऱ्याला दूर फेकलं. जान्हवी घाबरली असली तरी तिने जवळ पडलेला पाईप उचलला. मीही हातावर हात ठेवून बघणार नाही. तिचा आवाज थरथरत होता, पण नजरेत निर्धार होता. लढाई तापली असतानाच वरच्या खिडकीतून एक टॉर्चचा तेजस्वी प्रकाश चमकला. क्षणात वरून धूर पसरला आणि मास्क घातलेले लोक गोंधळले. हे काय? अनिकेत चिडून ओरडला. धुराच्या आडून एक ताकदवान आकृती आत शिरली. त्याच्या हातात शस्त्र नव्हतं, पण चालण्याची पद्धत पाहून तो साधारण व्यक्ती नसल्याचं स्पष्ट होतं. त्याने झटपट दोन माणसांना खाली पाडलं. विवेक आश्चर्याने म्हणाला, तू इथे?
धुरातून चेहरा स्पष्ट झाला. तो होता राघव देशमुख. कुटुंबाचा जुना बॉडीगार्ड. विवेकच्या वडिलांच्या मृत्यूनंतर तो गायब झाला होता. आता अचानक तो त्यांच्या समोर उभा होता. "सर, मी वचन दिलं होतं की तुमचं रक्षण करीन. अनिकेतची योजना मला कळाली होती. आज वेळ आली आणि मी परतलो." जान्हवीच्या डोळ्यांत दिलासा उमटला. देवा, म्हणजे आपण एकटे नाही आहोत. राघवच्या मदतीने ते अनिकेतच्या लोकांना परतवून लावतात. गोंधळाचा फायदा घेत त्यांनी मागच्या गुप्त दारातून बाहेर पडून काळोखात पळ काढला. दूरवर समुद्राचा आवाज येत होता आणि मागे वेअरहाऊसमध्ये अनिकेतचा संतापलेला ओरडा घुमत होता, "हे संपलं नाही विवेक. तुझं आणि त्या मुलीचं आयुष्य आता माझ्या हातात आहे." सुटकेनंतर रस्त्याच्या एका निर्जन ठिकाणी थांबून ते श्वास सावरत होते. राघव गंभीर स्वरात म्हणाला, "ही फक्त सुरुवात आहे. अनिकेतच्या मागे अजून मोठे लोक आहेत. त्यांचं जाळं कंपनीच्या पलीकडेही पसरलेलं आहे." विवेक आणि जान्हवीने एकमेकांकडे पाहिलं. त्यांच्या डोळ्यांत भीती नव्हती, तर निर्धार होता. आता हा खेळ मोठा होणार होता. वेअरहाऊसहून सुटून तिघंही एका जुन्या गाडीत बसले. रात्र शांत होती, पण हवेत ताण दाटला होता. जान्हवी अजूनही धडधडत्या हृदयाने श्वास घेत होती. विवेकने मागच्या सीटवर बसलेल्या राघवकडे पाहिलं. "राघव, तू एवढ्या वर्षांनी अचानक परत आलास आणि अनिकेतच्या कारस्थानाची तुला आधीपासून माहिती आहे असं म्हणतोस, मग खरी गोष्ट काय आहे? राघव काही क्षण शांत राहिला. त्याच्या चेहऱ्यावर भूतकाळाच्या आठवणींचं सावट दिसत होतं. शेवटी त्याने हळू आवाजात सांगायला सुरुवात केली, "देशमुख सरांच्या मृत्यूआधी मला एक गोष्ट कळली होती. अनिकेत एकटा नव्हता. त्याच्यासोबत एक ताकदवान भागीदार होता, ज्याचं नाव ऐकूनसुद्धा तुम्हाला धक्का बसेल." जान्हवी श्वास रोखून ऐकत होती. "कोण?" राघवचे डोळे मंद उजेडात चमकले. "मंत्री अरविंद शिरोळे." विवेकच्या चेहऱ्यावर अविश्वास उमटला. "काय? शिरोळे? पण ते तर आपल्या वडिलांचे जवळचे मित्र होते." राघवने मान हलवली. "हो, दिसायला ते मित्र होते. पण प्रत्यक्षात त्यांना देशमुख ग्रुपची ताकद आपल्या हातात आणायची होती. अनिकेत त्यांच्यासाठी प्यादा होता. प्रोजेक्ट फोनिक्समध्ये जे बाह्य भागीदार लिहिलेले होते, त्यामागचा खरा मेंदू हाच शिरोळे आहे." जान्हवीच्या अंगावर काटा आला. "म्हणजे आता आपण फक्त अनिकेतशी नाही, तर राजकीय शक्तीशीही लढतोय? राघवचा आवाज गंभीर झाला. "शिरोळे एक धोकादायक माणूस आहे. त्याचं जाळं पोलीस, अधिकारी, पत्रकार सगळीकडे आहे. म्हणूनच तुमचे वडील सत्य बाहेर आणू शकले नाहीत. त्यांनी ते हस्तलिखित नोट म्हणून ठेवली, कारण त्यांना माहीत होतं की लढाई सोपी नाही." विवेकने मुठी आवळल्या. "कितीही कठीण असली तरी मी हे सत्य बाहेर काढणार. अनिकेत आणि त्याचा तो भागीदार, दोघंही न्यायाच्या कटघऱ्यात उभे राहतील."
जान्हवीच्या नजरेत भीती होती, पण त्याहून मोठा विश्वास होता. सर, काहीही झालं तरी मी तुमच्या पाठीशी आहे. गाडी मुंबईच्या रस्त्यावरून पुढे निघाली, पण त्यांना नकळत दूरवरून काळी गाडी मागे लागली होती. त्याच्या आत कुणीतरी फोनवर कुजबुजत होतं, ते तिघं एकत्र आहेत. शिरोळेंना सांगा, खेळ त्यांच्या हातातून निसटतोय. धन्यवाद. जर तुम्हाला माझी स्टोरी आवडली असेल तर स्टोरीला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचे बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे ज्यावेळेस मी नवीन स्टोरी टाकेल त्यावेळेस सर्वप्रथम नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल.